पुण्यातल्या या बातमीनंतर बातमी मुंबईतली आहे. बातमी महिलेचे प्राण वाचवणाऱ्या जिगरबाज महिला पोलिसाची आहे. मुंबईत आत्महत्या करण्यासाठी निघालेल्या महिलेला आत्महत्येपासून परावृत्त करण्यात आलंय. शुक्रवारी सकाळी सात वाजता वडाळ्यात एका बांधकाम सुरू असलेल्या बिल्डिंगवर तब्बल तीन तास हा सगळा ड्रामा सुरू होता. तीस वर्षीय वकील महिला इमारतीच्या अठराव्या मजल्यावरून उडी मारण्याच्या बेतात होती. पोलिसांनी तिला समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र ती काही ऐकेना. जबाबदारी म्हणून पोलिसांनी बिल्डिंग खाली सुरक्षा जाळी लावली आणि समुपदेशनात हातखंडा असलेल्या पोलीस निरीक्षक शालिनी शर्मा यांना पाचारण करण्यात आलं. शर्मांनी तब्बल तीन तास या महिलेशी संवाद साधत आपल्या कौशल्यानं एक जीव वाचवला. पुलावरून उडी घेऊन पोहण्याच्या हट्टापायी मावळ तालुक्यात एक तरुण नदीत बुडालाय. सांगवडेतल्या पवना नदीपात्रात ही दुर्घटना घडली आहे. हा सगळा प्रकार जो आहे तो मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालाय. मित्रांसोबत पोहायला गेलेल्या या तरुणानं नदीवरच्या एका पुलावरून उडी टाकली, मात्र मध्येच त्याला दम लागला आणि तो किनाऱ्यावर पोहोचू शकला नाही. दरम्यान पिंपरी चिंचवड अग्निशमन दल आणि बचाव दलाकडून त्याचा शोध घेतला जातोय, मात्र तरुणाचा पत्ता अजून लागलेला नाहीये. पनवेल महानगरपालिका निवडणुकीत स्वबळावर लढणाऱ्या शिवसेनेला स्वाभिमानी शेतकरी संघटनेची साथ मिळणार आहे. अठ्ठ्याहत्तर जागांसाठी होत असलेल्या या निवडणुकीत शिवसेना पासष्ट तर स्वाभिमानी शेतकरी संघटना तेरा जागांवर लढणार आहे. पनवेल सारख्या शहरी भागात स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ताकद नसली तरी पश्चिम महाराष्ट्रातील मोठा वर्ग पनवेल भागात राहतो, त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेची साथ शिवसेनेला फायद्याची ठरेल अशी चिन्ह आहेत. शिवाय महानगरपालिकेत शिवसेना आणि स्वाभिमानी पक्ष एकत्र आल्यानं राज्यात येणाऱ्या काळात भाजप विरोधात नवी समीकरणं जुळून येण्याची शक्यता वर्तवली जाते. मुंबईतील सी एस टी अर्थात छत्रपती शिवाजी टर्मिनस आणि एल्फिन्स्टन रोड या रेल्वे स्टेशनचं नाव लवकरच बदललं जाणार आहे. या दोन्ही स्टेशनच्या नामांतराच्या प्रस्तावाला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. त्यामुळे एल्फिन्स्टन रोड ऐवजी प्रभादेवी तर छत्रपती शिवाजी टर्मिनस ऐवजी आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असं नामकरण होणार आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव साली दिवाकर रावते महापौर असताना मुंबई महानगरपालिका सभागृहात पहिल्यांदा हा ठराव मांडण्यात आला होता. तेव्हापासून सुरू असलेल्या पाठपुराव्याला दोन दशकांनंतर आता यश आलं. मध्यरात्री बारापासून सकाळी पाच पर्यंत वेस्टर्न एक्सप्रेस हायवे अर्थात पश्चिम द्रुतगती महामार्ग पूर्णपणे बंद करण्यात आला. महामार्गावरच्या पठाणवाडी उड्डाणपुलापासून ते मालाड पूर्वेकडील टाइम्स ऑफ इंडिया पुलापर्यंतचा रस्ता बंद होता. त्यामुळे यावेळी प्रवास टाळण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. मुंबई मेट्रोच्या कामकाजाच्या निमित्तानं वाहतूक पोलिसांनी हा निर्णय घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः जाऊन कामाची पाहणी करणार आहेत. त्यामुळे ट्रॅफिक आणि सुरक्षेचं कारण अशा दोन्ही कारणांमुळे रस्ता बंद करण्यात आला होता.
पुण्यातल्या कचऱ्याला आता राजकीय दुर्गंधी येऊ लागली आहे. फुरसुंगीचा प्रश्न सुटला नाही तर राजीनामा देईन अशा इशारा जो आहे तो शिवसेनेचे राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी दिलाय. येत्या पंधरा दिवसात तोडगा नाही निघाला तर स्वतः फुरसुंगीकरांसोबत आंदोलनाला बसेन असंही शिवतारे म्हणाले. त्यामुळे आता शिवसेना आणि भाजपच्या राजकारणात पाण्या जो पुण्याचा कचरा प्रश्न आहे तो आणखी चिघळण्याची शक्यता आहे. तर मध्यस्थाची नव्हे तर थेट मुख्यमंत्र्यांशीच चर्चा करू असा पवित्रा फुरसुंगीच्या आंदोलकांनी घेतलाय. दरम्यान फुरसुंगी वासियांनी आपला आक्रमक पवित्रा कायम ठेवत मूक आंदोलन छेडलंय. तोंडावर काळ्या पट्ट्या बांधून ग्रामस्थांनी कचरा डेपोचा जो निषेध आहे तो केला, तर दुसरीकडे पुण्यातील कचरा टाकण्यास जागाच नसल्यानं पुण्याची अक्षरशः कचरा पेटी झाली आहे. ठिकठिकाणी कचऱ्याचे मोठमोठे ढीग जमा झालेत. त्यातच पिंपरी सांडसमधील गावकऱ्यांनी हे प्रस्तावित कचरा डेपोला विरोध केलाय. त्यामुळे कचरा कोंडीचा प्रश्न आणखीनच गंभीर झालाय, चिघळलाय. खाजगी उद्यानाच्या नावाखाली भूखंड गिळंकृत करणं दक्षिण मुंबईतील एका विकासकाला महागात पडण्याची चिन्ह आहेत. कारण सर्वसामान्य नागरिकांप्रमाणे इथे फेरफटका मारायला आलेल्या हायकोर्टाच्या मुख्य न्यायमूर्ती डॉक्टर मंजुला चेल्लूर यांनाही उद्यानात प्रवेश नाकारल्याची बाब समोर आली आहे. मुंबईतील कफ परेड इथं खाजगी विकासकाकडून उद्यानाच्या नावाखाली भूखंड गिळंकृत केल्याचा आरोप आहे. या संदर्भात संजय कोकाटे यांनी देखील याचिका दाखल केली. त्यावर हायकोर्टानं एक परीक्षण समिती नेमून संबंधित जागेची पाहणी करण्याचे आदेश दिले. बिल्डरांच्या मनमानीला चाप लावणाऱ्या रेरा म्हणजेच रिअल इस्टेट रेग्युलेशन ॲक्टची एक मे पासून राज्यात अंमलबजावणी सुरू झाली आहे. या कायद्याद्वारे घर खरेदीदारांना कशा प्रकारे दिलासा मिळेल तसंच ग्राहकांच्या फसवणुकीला कशा प्रकारे आळा बसेल या आणि अशा अनेक प्रश्नांवर ग्राहक पंचायतीकडून माहिती कार्यक्रम घेण्यात आला. महारेराचे अध्यक्ष गौतम चॅटर्जी आणि मुंबई ग्राहक पंचायतीचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट शिरीष देशपांडे यांनी मार्गदर्शन केलं. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी काल सहकुटुंब कार्ल्यातील एकविरा देवीचं दर्शन घेतलं. यावेळी मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर आणि उपमहापौर हेमांगी वरळीकर सुद्धा त्यांच्यासोबत उपस्थित होत्या. शिवसंपर्क मोहीम याबद्दल काही जणांना गैरसमज आहे. ही मोहीम पूर्णपणे संघटनात्मक असून लोकांशी संवाद साधण्याचा यामागचा हेतू असल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले. लोणावळ्यातल्या भुशी डॅम परिसरात झालेल्या श्रुती डुमरे आणि सार्थक वाघचौरे यांच्या हत्येच्या तपासासाठी एस I T अर्थात विशेष तपासणी पथक नेमलं गेलंय, ज्यात सात अधिकाऱ्यांचा समावेश असणार आहे. या हत्येचा पूर्ण तपास लागेपर्यंत लोणावळा इथंच एस I टीचं कार्यालय असणार आहे. तसंच या हत्येशी निगडीत माहिती देणाऱ्याला पन्नास हजारांचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. तीन एप्रिलला श्रुती आणि सार्थक या तरुणांची हत्या करण्यात आली होती. मात्र अद्यापपर्यंत ही हत्या कुणी केली, कशासाठी केली याचा उलगडा होऊ शकलेला नाहीये.
राज्य महिला आयोग आणि मुस्लिम महिला आंदोलन यांच्या वतीनं मुंबईत ट्रिपल तलाक पद्धतीबद्दल चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं. राज्यभरातल्या अनेक पीडित मुस्लिम महिलांनी या चर्चासत्रात समस्या मांडल्या. या पद्धतीला तीव्र विरोध करत साडे अकरा हजार मुस्लिम महिलांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांच्याकडे निवेदन दिलं. त्यावर लगेच योग्य ती पावलं टाकली जातील असं आश्वासन रहाटकर यांच्याकडून देण्यात आलं. पिंपरी चिंचवडमधल्या दिघीमध्ये एकाच घरात पुरुष आणि महिलेचा मृतदेह आढळून आला. पद्माकर साबळे आणि सपना बले अशी दोघं मृतांची नावं आहेत. पद्माकर साबळे हे सपना बले यांच्या घरी आले होते. त्यावेळी घरात सपना यांचं एक आणि त्यांच्या मेहुण्याची एक अशी दोन मुलं होती. हे दोन मुलं खेळायला बाहेर पाठवलं गेलं, मात्र दुपारपर्यंत दार न उघडल्यानं अखेर बाजूच्या लोकांनी पोलिसांना बोलावलं. घर उघडल्यानंतर दोघांचे मृतदेह बाहेर पडले. दोघांच्या अंगावर वार आणि हातांच्या नसा देखील कापल्या गेलेल्या होत्या. त्यामुळे दोघांनी एकमेकांची हत्या केली की आत्महत्या हे अजून स्पष्ट होऊ शकले नाही. पिंपरी चिंचवड, वाकड आणि सांगवी भागात घरफोड्या करणाऱ्या एका अट्टल चोराला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. निलेश काळे असं या अटकेत घेतलेल्या आरोपीचं नाव आहे. निलेशकडून पिंपरी आणि वाकडमधल्या तीन तर चिंचवड, सांगवी आणि भोसरीतला एक अशा अनेक घरफोड्यांची उकल झाली आहे. त्यासोबत सत्तावीस तोळे सोनं, वीस ग्रॅम चांदी आणि इतर साहित्याचा एकूण सात लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केला गेला. पुण्यातल्या पिंपरीतल्या या सगळ्या बातम्या बघितल्यानंतर आपण मुंबईमध्ये येऊयात. मुंबईतल्या चार महत्त्वाच्या बातम्या सांगतोय अक्षय भाटकर.
मुंबईमध्ये काल रात्री दोन किरकोळ अपघात बघायला मिळाले. यामधला पहिला अपघात हा एका ट्रकचा आहे, जो मुंबईवरून हुबळीला माल घेऊन जात होता, पण डिवायडरची धडक बसल्याने त्याचा अपघात झाला. यामध्ये चालकाला कोणतीही दुखापत झाली नाहीये. तर दुसरा अपघात हा एका कॉलेजचा आहे, त्याच्यामध्ये तिघे जण होते जे लग्नावरून घरी जात होते, पण या तिघांना थोडीशी दुखापत झाली आहे. या दोन्ही अपघातांमध्ये नेमक्या कारण काय होतं याचा शोध आता पोलीस घेत आहेत. मुंबईतील रस्त्यांच्या कामासाठी खडी मिळण्यास अखेर सुरुवात झालेली आहे. रायगडच्या उरण येथून दगडखाणींमधून ही खडी येते आहे. काही दिवसांपूर्वी ठाण्यातील बहुतांश दगडखाणी या बंद पडल्या होत्या, त्याच्यामुळे मुंबईतील रस्त्यांची कामं ही रखडलेली होती. आता मात्र महापालिकेने उपाय शोधत ही खडी उरण येथून आणण्याचा निर्णय घेतला आहे. तरी देखील मागणी जास्त असल्यामुळे अनेक रस्त्यांची कामं अजूनही रखडलेली आहेत. मुंबईच्या तिन्ही रेल्वे मार्गांवर आज मेगा ब्लॉक आहे. मध्य रेल्वेच्या माटुंगा ते मुलुंड या डाऊन जलद मार्गावर, पश्चिम रेल्वेच्या सांताक्रूज ते माहीम या अप आणि डाऊन जलद मार्गावर, तर हार्बर रेल्वेच्या सी एस टी चुनाभट्टी ते वांद्रे या अप आणि डाऊन मार्गावर हा मेगा ब्लॉक असेल. त्यामुळे मुंबईकरांना आज रेल्वे प्रवासासाठी भलताच त्रास सहन करायला लागणार आहे.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाला आता आणखीन विलंब होणार अशी चिन्ह दिसू लागली आहेत. राज्य सरकारने जरी महापौर बंगल्याची जागा या स्मारकाला देऊ केली असली तरी देखील केरळी महिला समाज शिक्षण संस्थेने मात्र याविरुद्ध आवाज उठवलेला आहे. त्यांनी याविरुद्ध उच्च न्यायालयात धाव घेतलेली आहे. त्याच्यामुळे ही जी हस्तांतरण प्रक्रिया आहे त्याला आणखीन विलंब होणार असंच दिसू लागलंय.